Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. बहिणीच्या लग्नात बावीस वर्षीय युवतीचा तीन मिनिटे जबरदस्त डान्स, नंतर स्टेजवर हृदयविकाराचा झटका, व्हिडिओ आलाय समोर. मध्य प्रदेशातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून कोणालाही पडलेला प्रश्न हा आहे की मृत्यू असाही येऊ शकतो. बहिणीच्या लग्नात जबरदस्त डान्स करणाऱ्या बावीस वर्षीय युवतीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. डान्स करताना ती स्टेजवर पडली. काय घडले कोणालाच समजलं नाही. त्यानंतर धावपळ उडाली. तिला रुग्णालयात नेण्यात आले, परंतु हृदयविकाराने तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मृत्यू झालेल्या युवतीचे नाव परिणीता जैन असं आहे. विदिशा जिल्ह्यातील मगदम रिसॉर्ट रिसॉर्टमध्ये लग्न समारंभातील संगीत रजनीचा कार्यक्रम सुरू होता. या लग्नासाठी इंदूरवरून परिणीता जैन आली होती. तिच्या सावत्र बहिणीचं हे लग्न होतं. त्या लग्नासाठी तिने एका गाण्यावर नृत्य बसवलं होतं. संगीत रजनीत तिचे नृत्य सुरू झाले. तिने केलेल्या दमदार नृत्यामुळे टाळ्या देखील वाजू लागल्या. तीन मिनिटे तिचं हे नृत्य सुरू होतं, परंतु त्यानंतर ती डान्स करताना अचानक खाली पडली. काय झाले ते लोकांनाही समजलं नाही. क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. हृदयविकाराच्या झटक्याने व्यासपीठावरच तिचा मृत्यू झाला होता. या परिणीता या युवतीचा मृत्यू कशामुळे झाला या बाबतीत डॉक्टरांनी सांगितलेलं कारण, परिणीता खाली पडल्यानंतर लोकांना धक्का बसला. सुरुवातीला लोकांना हा तिचा डान्स परफॉर्मन्स वाटला, पण काही वेळातच लग्नाला उपस्थित असलेले लोक स्टेजवर धावले. तोपर्यंत परिणीताचा मृत्यू झाला होता. नातेवाईकांनी तिला रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तिची तपासणी केल्यावर तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं.
लग्न समारंभात स्टेजवर डान्स करताना ही परिणीता अचानक पडली. तिने सुमारे तीन मिनिटे डान्स केल्याचं सांगितलं जात आहे. तिचा डान्स पाहून समारंभातील उपस्थित सर्वच तिला प्रोत्साहन देत होते, टाळ्या वाजवत होते, परंतु अचानक तिला चक्कर आल्यासारखं झालं, ती खाली पडली आणि त्यानंतर ज्यावेळी व्यासपीठावरती सर्व गेले तोपर्यंत ती निश्चित पडलेली होती. तिला ज्यावेळी रुग्णालयात नेण्यात आलं त्यावेळी तिचा मृत्यू झालेला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. एकंदरीतच तिच्या बाबतीतलं जे आरोग्याच्या बाबतीतल्या जी तपासणी झालेली असेल किंवा काही इतर जे तिचे नातेवाईक आहेत त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं आहे की परिणीताला अगोदर कसलंही आरोग्याच्या बाबतीतल्या तक्रारी नव्हत्या, तिला कसलाही आजार नव्हता आणि एकदम ठणठणीत असलेली अवघ्या बावीस वर्षांची ही तरुणी डान्स करताना अचानक खाली कोसळली आणि तिचा या मध्ये मृत्यू झालेला आहे. एकंदरीतच लग्न समारंभावरती देखील शोककळा पसरलेली आहे आणि अत्यंत धक्कादायक मानलं जात आहे. धन्यवाद.